रामराम शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हिंगणघाट बाजार समितीतील संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर आपण इथे शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. तर इथे बघू शकता, पहिला जे बाजार आपण जो बाजारभाव पाहणार आहे तो कापूस या शेतमालाचा पाहणार आहे. इथे जो जात होती ते मध्यम स्टेपलची जात होती. तीन हजार क्विंटलचा या मार्केटला आवक होता. सहा हजार रुपये कमीत कमी दर आणि सत्याहत्तरशे पाच रुपये जास्तीत जास्त दर इथे कापसाला भेटला. नंतरचा जे शेतमाल आहे मित्रांनो तो हरभरा हा शेतमाल आहे. इथे अकराशे सत्तावीस क्विंटलची आवक होती. त्रेचाळीसशे रुपये कमीत कमी दर आणि सहा हजार पंचेचाळीस रुपये जास्तीत जास्त दर जो आहे इथे हरभरा या शेतमालाला भेटला. आणि जात जी होती ही लोकल जात होती हरभऱ्याची. नंतरचा शेतमाल तूर हे शेतमाल आहे. नऊशे एकसष्ट क्विंटलची इथे आवक होती. नऊ हजार रुपये कमीत कमी दर आणि बारा हजार पाचशे पंचावन्न रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आता बघा, न नंतरचा जो शेतमाल आहे इथे सोयाबीन हा आहे. इथे हिंगणघाट मार्केटला तेराशे सत्तर रुपयाची तेराशे सत्तर क्विंटलची इथे आवक होती. एकोणतीसशे रुपये कमीत कमी दर आणि शेहेचाळीसशे पासष्ट रुपये जास्तीत जास्त दर इथे सोयाबीन या शेतमालाला होता. नंतरचा बाजार शेतमाल जो आहे मित्रांनो हा गे गहू हा शेतमाल आहे. इथे एकशे तेरा क्विंटलची आवक होती. दोन हजार रुपये कमीत कमी आणि तेवीसशे पंच्याण्णव रुपये जास्तीत जास्त जो आहे इथे गहू या शेतमालाला दर होता. आणि ते जात जी होती ज गव्हाची ही लोकल जात होती. आणि मित्रांनो ही बावीस तारखेचे इथे भाव आहे जे की ऑलरेडी आपण सकाळीच अपडेट केले आहे. आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर मी तुमच्यासाठी इथे कापूस, तूर, सोयाबीन, चना, ज्वारी, बाजरी या शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. धन्यवाद.